मी अमेय क्षीरसागर, मी इथलाच रहिवासी आहे. बहुतेक सगळे गोड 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 बोलायला इच्छुक आहेत. आता सिंपल गोष्ट आहे, इतकं छान सगळं सुरू आहे. 5 वर्षात आमच्याकडे आमच्या इथली झाडं तोडायची होती, पैसे घालून ते केलं. मग आम्हीच स्वतःचे पैसे घालून करायचं असेल तर तुम्हाला मतं कशाला द्यायची आम्ही? मग आम्हीच करतो ना. तुम्हा लोकांची नगरसेवक म्हणून माझ्या महापालिकेच्या हद्दीतली झाडं तोडायला नगरसेवकांनी आम्हाला महापालिकेमध्ये सपोर्ट दिला पाहिजे मॅडम, ही माझी सूचना आहे तुम्हाला. आता रस्ते एवढे छान आहेत की आता माझं वय वर्ष 37, माझं कंबर मोडायची वेळ आली, मला ऑर्थोपेडिक ट्रीटमेंट चालू आहे, धुळीचा प्रॉब्लेम एवढा आहे. म्हणजे सगळं नुसतं गोड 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 बोलून काही होणार नाही आहे. तुम्हाला जर का खरंच काही त्यात काही करायचं असेल तर ह्या अशा कटू सूचना पण ऐकायची तयारी ठेवा. हां, कचरा कुंडीचा आमच्याकडचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. जयप्रकाशच्या मागचा एक ओपन प्लॉट आहे, त्याच्यावर आरक्षण द्यायचा प्रयत्न केला होता आम्ही. तो महापालिकेच्या म्हणजे आम्ही ग्राउंड म्हणून ठेवलेले होते, जो कोर्टाचा अवमान आहे, कारण कोर्टाची डिग्री आमच्या बाजूने आलेली आहे तिथल्या.
फक्त हा उपक्रम असा बॅक झाला असता तर मला जास्त आवडला असता की 5 वर्षापूर्वी हे होतं, त्यातलं हे झालं आणि आता हे आहे. अदरवाईज हे असंच 25 वर्ष चालू शकतं, सेम लेट परत न छापलं. सो मला I would like to know की गेल्या 5 वर्षापूर्वी काय कमिट केलं होतं आणि त्यातलं काय झालं. That is number 1. नाही का, हा मुद्दा महत्वाचा आहे की 5 वर्षापूर्वीची कमिटमेंट काय होती आणि त्यातलं काय झालं. कारण आमच्याकडे जसं आम्ही सांगितलं तसं काय फार झालं असं आम्हाला ऑनेस्टली वाटत नाही. दुसरं असं की ज्या वेळेला आपण म्हणतो की there is something which is called as vicarious responsibility. समजा जर पक्ष आपलं चिन्ह एखाद्या उमेदवाराला देतो तर त्याच्याकडून काय अपेक्षा आहेत, म्हणजे नगरसेवकाकडून आम्ही नागरिकांनी काय अपेक्षा ठेवल्या पाहिजेत याबद्दल आम्हाला प्रबोधन आवडेल. कारण असं काही आहे का की नगरसेवकांनी आमच्याकडे यायचंच नाही, आमच्या अडचणी झाल्यावरती आमच्या अडचणी आल्यावरती आम्ही नगरसेवकाकडे जायचं की अशी काही फ्रिक्वेन्सी डिसाइडेड आहे का की नगरसेवकांनी या फ्रिक्वेन्सीने नागरिकांना भेटलं पाहिजे. जसं सांगितलं की बेस्ट स्कोअर गेल्या 5 वर्षातला एका माणसाचा 3 आहे, हा बाकीच्यांचा तेवढाही नाही. सांगतो की रिसेंटली त्यांनी जसं सांगितलं तसं फेरीवाला झोन आरक्षण पडलं आमच्या जवळच्या ओपन स्पेसवर. आम्ही नॅचरली नगरसेवकाला कॉन्टॅक्ट केला, त्यांनी सांगितलं नाही नाही आता महापालिका बरखास्त झालेली आहे आणि आम्ही काही करू शकत नाही, ते तुमचं तुम्ही बघा. This was the answer. So is it expected, म्हणजे हे इन लाईन पक्षाच्या धोरणांमध्ये आहे का, का ह्याच्यापेक्षा बेटर उत्तर अपेक्षित होतं? सो आम्हाला जे करता आलं ते आम्ही केलं, ते हे झालं.
दुसरा असा ओपन स्पेसचा प्रश्न खूप वर्ष प्रलंबित आहे. नगरसेवकांना विचारलं तर तुमच्या नागरिकांच्यातच एकमत होत नाही, तर नागरिकांच्याच एकमत होऊन त्यांनी नगरसेवकांना भेटणं अपेक्षित आहे का नगरसेवकांनी प्रोएक्टिव्हली करणं अपेक्षित आहे? आमच्याशी बोलून सगळ्यांची मीटिंग घेऊन की आपण काय करू, त्या जागेवरती कोर्टाचा निकाल आहे, त्या कोर्टाच्या निकालाला आपण इन्क्लूड करून कधीतरी आणि
म्हणजे एक जिजिया करच आहे. 58% तुम्ही घरपट्टी भाड्याच्या घेणार, मग बांधकामाचा खर्चाचा लाखो रुपये ज्या मालकांनी केले त्याचं कोण जबाबदार, बँकेची व्याज कोण भरणार? आणि परत जर चुकून मागून ती बिल्डिंग पडली तर झोपडपट्टीतच त्याला राहायला जायला पाहिजे काय टॅक्सेशनमुळे. 60 ते 70% जर तुम्ही लाखो रुपयाच्या घरपट्ट्या दिल्या आणि त्याच्याबद्दल काहीही ठोस आश्वासन होत नाही आहे. आणि अजूनही व्यवस्थित आम्ही चंद्रकांत दादांना भेटलो होतो, त्यांनी थोडंफार पॉझिटिव्ह इंडिकेशन दिलेलं आहे. पण आता आमची इच्छा आहे जर या युतीला जर बहुमत सांगलीकरांनी दिलं तर त्यांनी लोकांना न्याय द्यावा. घर जे आधीच सामान्य माणसं जी शोषित झालेली आहेत त्यांच्यावर आणखी बर्डन ठेवून म्युन्सिपाल्टी रीच करायचा प्रयत्न करू नये. इंडस्ट्रीज वगैरे आणाव्यात, लोकांना रोजगार द्यावा, याबाबत सांगलीत काहीही प्रयत्न होताना दिसत नाही आहे. तर त्याच्यावर नगरपालिका सेवकांनी आणि त्याच्यावर ध्यान द्यावं आणि घरपट्टी वाढवण्याचा कार्यक्रम बंद करावा. आणि आहे तर ही आमची महत्त्वाची मागणी आहे. तर पुराच्या बाबतीत अलमट्टीनं जर आता जर लेवल वाढवली तर आपली सांगली फार मोठी अडचणीत येईल. तर तुम्ही जर ह्याबाबत सर्व म्हणजे महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे पाठपुरावा करून कुठल्याही परिस्थितीत त्यांना अलमट्टीची लेवल वाढवून देऊ नये. अलमट्टीची जर लेवल वाढली तर आपण सांगलीकर की आमचा गणपतीचा देवळाचा जो रस्ता आहे चिना हॉटेलपासून तिथनं माणसाला फिरता येणं अशक्य झालेलं आहे. एवढे लोक रस्त्यावर माल विकता आहे, तोच 80 फुटीचा रस्ता आता 35-40 स्टेट बँकेची तिथे तर कुठल्याही क्षणी ऍक्सिडेंट होईल अशी परिस्थिती आहे. आणि सामान्य माणसं कुठलंही त्यातलं एक देतात, धमकी देतात आणि त्यांना बसवायचा प्रयत्न करतात. म्युन्सिपाल्टीच्या ओपन जागा सिलेक्ट करून तिथे.
म्हणजे सगळ्यांचे एक्सपर्ट आपल्याकडे सांगलीमध्ये अवेलेबल आहेत. या एक्सपर्ट लोकांची कमिटी करावी. त्या प्रत्येक कमिटीकडे पर्यावरणाची असेल तर पर्यावरणाची कमिटी स्वतंत्र करा, आरोग्याची असेल तर आरोग्याची करा, इंडस्ट्रीमध्ये मातब्बर लोक आपल्याकडे आहेत त्यांची करा, शैक्षणिकमध्ये आहेत त्यांची करा. त्यांना हा टास्क द्या आणि त्या निवडून आलेल्या नगरसेवकांच्या माध्यमातून सभागृहामध्ये तो विषय मंजूर करून घ्या. केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, राज्यामध्ये आहे, अगदी ग्रामपंचायतीपासून दिल्लीपर्यंत सरकार आपलं आहे, तेव्हा अडचण कुठली येणार नाहीये. दोघांच्या मदतीने एक पॅरलल यंत्रणा उभी करा. नगरसेवकांनी त्यांचे जे काही दैनंदिन काम आहे ते करावं, पार्टीचं काम करावं, पण आपल्या कमिटीच्या माध्यमातून जो विषय मार्गी लागू शकतो तो सभागृहामध्ये मंजूर करून शासनाच्या माध्यमातून आर्थिक तरतूद करून तो पूर्ण करावा. तर मला वाटतं की हे विषय काही फार अडचणीचे नाहीत. आणि मगाशी इथल्या डॉक्टरांनी सांगितलं की 5 वर्षापूर्वी पण हेच विषय होते. तर मी खात्रीपूर्वक सांगतो की अशा पद्धतीने जर कमिटी करून जर हा विषय आपण घेऊन गेलो तर पुढच्या 5 वर्षाचे इलेक्शन आहे, याच्यातले 90% विषय आपण पूर्ण केलेला.